आई तरीही आई असते, तिचे प्रेम अनमोल असते. आपल्या लेकरांचे रक्षण करण्यासाठी ती वाघाशी लढते. एकच आई आहे जी लेकरांवर कुठल्याही स्वार्थाशिवाय प्रेम करते. आईचे प्रेम आपण शब्दात मांडू शकत नाही, पण तिला अनुभवल्यावर तुमचे डोळे नक्कीच पाणावतील. आईच्या ममतेची अशीच एक अनोखी गोष्ट सर्व मीडियावर व्हायरल होत आहे, जी ऐकून प्रत्येकजण भावूक झाले. खरं तर एक आई चोवीस वर्षे एकाच ताटात जेवायची. आईच्या निधनानंतर मुलाला जेव्हा यामागचे रहस्य कळले तेव्हा त्याचे डोळे पाणावले. त्याने ही गोष्ट लोकांसोबत शेअर केली, जी आता इंटरनेटवर व्हायरल झाली आहे. ही गोष्ट विक्रम या नेटकऱ्यांनी ट्विटरवर पोस्ट केली आहे. त्याने कॅप्शनमध्ये लिहिलंय की ही आईची थाळी आहे. तिने गेल्या दोन दशकांपासून यामध्ये जेवण केले आहे. ती एक छोटीशी थाळी होती, ज्यामध्ये ती तिच्याशिवाय फक्त चुलबुलीला, श्रुती, माझी भाची आणि मला जेवायला देत असे. तिच्या निधनानंतर मला माझ्या बहिणीकडून या थाळीचे महत्त्व किंवा त्याचं रहस्य कळलं. खरं तर मी ही थाळी सातवीत बक्षीस म्हणून जिंकली होती, असं तिने सांगितलं. पुढं विक्रम म्हणाला, ही गोष्ट आहे एकोणीसशे नव्याण्णव सालची. त्यावेळी मी सातवीत शिकत होतो आणि ही थाळी बक्षीस म्हणून मिळाली होती. गेल्या चोवीस वर्षात माझ्या आईने माझ्या जिंकलेल्या प्लेटीत जेवण केलं आहे. हे खूपच गोड आहे आणि अर्थातच तिने मला याबद्दल कधीही सांगितले नाही. आई, मला तुझी लय आठवण येते, असं तो म्हणाला. गेल्या तीस तारखेला विक्रमच्या आईचे निधन झालं. त्याचे ट्विट सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे, ज्याला आतापर्यंत जवळपास पंधरा हजार लाईक्स आणि दोन हजाराहून अधिक रिट्विट्स केले आहे. या गोष्टीनं सोशल मीडियावरील प्रत्येकजण भावूक झाला आहे. अनेकांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. एकाने म्हटलं की आई ही अशीच असते, तर एकाने आईच्या प्रेमापुढे इतर सर्व प्रेम कमी आहे असं म्हटलं. एक नेटकरी म्हणाला की हे फक्त एक आईच करू शकते. धन्यवाद.